ज्यांना नारळ दिला होते केंदूर गावचे सन्माननीय राजेशराव थिटे उद्योगपती या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं तुकारामरावजी सोनवणे नावरा आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीचे एक धडाडीचे कार्यकर्ते सनसवाडी गावचे विद्याधरजी दरेकर आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी मनापासून सर स्वागत. आपणास विनंती, आपण स्टेजवरती येऊन स्थान बनवायचे. या स्पर्धेच्या निमित्तानं उदयजी बेंद्रे आणि देवीदासजी होलगुंडे आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात, आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
ओ वा, काय कला जंग मारला पहा, काय कला जंग बा छोट्या मल्लानं पहा. छोटे बच्चे बहुत अच्छे. आणि म्हणून मुलं ही देवाघरची फुलं आहेत. हीच मनानं मेंदून आणि मनगटानं तयार करायची आहेत. इकडे या, शबास. आणि चंद्रकांत का, चंद्रकांत नरसा ना, चंद्रकांत नरसा बरोबर. शुभम कोळपे
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेबजी फराटे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला.
कुस्ती बाकी. शुभम कोळपे, शुभम हातवर करा. शुभम, शुभम कोळपे हातवर करा. शुभम कोळपे.
आलेल्या सर्व मान्यवरांचं सकाळपासून फराटे परिवार या ठिकाणी मांडवगण ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करताय.
बजरंग शिंदे, बजरंग शिंदे, बजरंग शिंदे.
आपलं मनापासून सहर्ष स्वागत. आपणासही विनंती, आपण स्टेजवरती यायचे.
हा, आणि इकडे संपलेल्या कुस्तीत साई शोधक का, साई शोधक बरोबर. टाकळे हाजी विजय.
मला पण टोपी पाहिजे ना, आता काय करणार.
शिवम जगताप.